आजकाल बऱ्याच जणांना कॉन्स्टिपेशनचा त्रास बघितला जातो. बऱ्याच जणांना दोन दोन दिवस शौचाला होत नाही, काही जणांना तर आठवडा आठवडा शौचाला होत नाही. अशा वेळेस हे लोक त्रिफळा पावडर, हरितकी पावडर यासारखी चूर्ण घेत असतात. परंतु दीर्घकाळ जर ह्या पावडरचा वापर केला तर त्याचा विपरीत परिणाम देखील होऊ शकतो. जरी हे पावडर आयुर्वेदिक असले तरी सुद्धा याचा जर तुम्ही लॉंग टर्मसाठी यूज केला तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या आतड्यांवर होतो. या अशा पावडर्समुळे आपले जे आतडे आहेत त्याच्यातील स्निग्धता कमी होते, रुक्षता वाढते, जेणेकरून आपला जो मल आहे तो अजून रुक्ष होतो, कडक होतो आणि पुन्हा शौचाला प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होते. पुढे चालून शौचातून रक्त पडणं, पाईल्स होणं यासारख्या तक्रारी बघितल्या जातात. म्हणून जर तुम्हाला शौचाला साफ होत नसेल किंवा कडक होत असेल तर यासाठी रात्री झोपायच्या आधी 1 चमचा गाईचं तूप 1 कप कोमट दुधामध्ये टाकून प्यावे किंवा 10 ते 15 काळ्या मनुका पाण्यामध्ये भिजू घालून त्या